विधानसभा निवडणुकीचं घोडं मैदान जवळ आलंय. आता निवडणुकीच्या तारखा कधी जाहीर होणार, महायुती आणि महाविकास आघाडीचे जागा वाटप कसे असेल, कोणत्या उमेदवारांना तिकीट मिळणार, कोण पडणार, कोण निवडून येणार, असे अनेक प्रश्न तुमच्या मनात फेर धरू लागले आहेत. अनेक विद्यमान आमदार आणि इच्छुक मंडळीच्या मनात धाकधूक आहेत. अशा परिस्थितीत राज्यातील राजकीय वातावरणाचा आम्ही अंदाजा घेतला, तज्ज्ञांशी, मतदारांशी चर्चा केली. त्यातून राज्यातील रेड झोनमध्ये असणारे म्हणजेच ज्या विद्यमान आमदारांना विजयी होणं अवघड असेल किंवा त्यांचा पराभव होईल असे दहा निवडक चेहरे आम्ही निवडले आहेत. त्याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. तुमच्या मतदारसंघाचे आमदार यामध्ये आहेत का ते देखील नक्की पाहू. जय हिंद मंडळी, तुम्ही पाहत आहात चौथा स्तंभ. नंबर एकला येतात सांगोला मतदारसंघाचे शिंदेच्या शिवसेनेचे विद्यमान आमदार शहाजी बापू पाटील. बापूंना यावेळी मतदार नाकारतील असे बोलले जात आहे. दुसरीकडे मान विधानसभेचे भाजपचे आमदार जयकुमार गोरे यांच्या विरोधात मतदारसंघात तीव्र असंतोष दिसत आहे. शिवाय जयकुमार यांच्यावर अलीकडे घोटाळ्याचे आरोप मोठ्या प्रमाणात झाले आहेत, त्यामुळे याचा फटका जयकुमार गोरे यांना विधानसभेला बसू शकतो. त्यानंतर नाव आहे संतोष बांगर. यांच्या विरोधात कळमनुरी मतदारसंघात प्रचंड रोष आहे, त्यामुळे यावेळी बांगर यांना मतदार घरी बसवतील असे बोलले जात आहे. त्यानंतरचं नाव आहे मेघना बोर्डीकर. जिंतूरच्या भाजपच्या विद्यमान आमदार आहेत. ही सीट धोक्यात असल्याचे राजकीय जाणकारांचं मत आहे, कारण लोकसभेला या मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार संजय जाधव यांना लीड मिळालेली आहे. त्यानंतरचं नाव आहे रासपचे रत्नाकर गुट्टे. यांना मराठा आरक्षण आणि जरांगे फॅक्टरचा फटका बसल्यास या विधानसभेला त्यांना विजय मिळणं अवघड जाणार आहे. त्यानंतरचं नाव आहे इंदापूर मतदारसंघात दत्ता भरणे यांना थेट सुप्रिया सुळे यांच्याशी पंगा घेणं महागात पडू शकतं. शिवाय ही जागा शरद पवारांच्या राष्ट्रवादीत सुटणार आहे, त्यामुळे या ठिकाणी भरणे यांना निवडणूक जड जाईल. माळशिरस मतदारसंघात भाजपच्या राम सातपुते यांचा पत्ता कट होऊ शकतो. लोकसभेला त्यांना पराभवाला सामोरे जावे लागले. प्लस बीडचं पार्सल बीडला पाठवणे हा मुद्दा या भागात प्रचंड चर्चेत आहे. शिवाय समोर असलेले उत्तमराव जानकर हे तगडे उमेदवार आहेत. पुरंदरमध्ये काँग्रेसचे विद्यमान आमदार संजय जगताप यांची सीट धोक्यात आहे, कारण लोकसभा निवडणुकीतून माघार घेतल्यानंतर आता पुरंदरचे मैदान मारण्याची पूर्ण तयारी शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार विजय शिवतारे यांनी केली आहे. फलटण मतदारसंघात बदललेल्या राजकीय समीकरणाचा फटका राष्ट्रवादीच्या दीपक चव्हाण यांना बसू शकतो. शेवटी ते गणित कसे जुळतात यावर बरेच गणित अवलंबून आहेत. भाजपचे रावसाहेब दानवे यांचे पुत्र संतोष दानवे यांना भोकरदनमध्ये मराठा आरक्षण आणि जरांगे फॅक्टरचा फटका बसू शकतो. या ठिकाणी महाविकास आघाडी काय रणनीती आखते यावर बरीच गणिते अवलंबून आहेत. एकंदरीत तुम्हाला याबाबत काय वाटतं? तुमच्या मतदारसंघाचे आमदार कोण आहेत, ते सेफ आहेत का, ते कमेंट करून सांगा. असेच आणखी काही व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब आणि व्हिडिओ शेअर करा आणि पाहत राहा चौथा स्तंभ.